पाणी हेच जीवन आपण लहानपणापासून ऐकत आलो आहोत, पण पाण्याची समस्या पुढच्या पिढीला होऊ नये त्यासाठीच 22 मार्च रोजी जागतिक जलदिन केला जातो. जल है तो कल है असं सुद्धा म्हटलं जातं. पाण्याशिवाय भविष्याची कल्पना सुद्धा करता येत नाही. पण जागतिक जलदिन नक्की केव्हापासून सुरू झाला, चला पाहूया. या दिनाचा इतिहास सन 1992चा आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने ब्राझीलमधील रिओ दी जॅनेरो येथे पर्यावरण आणि विकास या विषयावर परिषद आयोजित केली होती. याच परिषदेचा दिवस म्हणून 22 मार्च रोजी जागतिक जलदिन साजरा केला जाऊ लागला. तेव्हापासून हा दिवस जलसंवर्धनाच्या महत्त्वाविषयी समाजात जागरूकता वाढवण्यासाठी काम करत आहे. जागतिक जलदिन 2024ची थीम आहे तरी काय, हेही पाहूयात. दरवर्षी जलदिनाची खास थीम ठेवली जाते. यावर्षी जलदिनाची थीम आहे शांततेसाठी पाण्याचा वापर. 22 मार्च रोजी जागतिक जलदिन साजरा केल्याने जगात अनेक ठिकाणी पाणी टंचाई, झपाट्याने वाढणारे औद्योगिकरण, त्याचबरोबर हवा प्रदूषण या सगळ्या गोष्टी होत आहेत. या गोष्टी थांबतील आणि त्यासाठी समाजात जागरूकता निर्माण होईल हाच एक उद्देश आहे. जगातील 70% भाग हा पाण्याने व्यापलाय, परंतु त्यातील 3% पाणीच पिण्यायोग्य आहे. बाकी सर्व पाणी आपल्याला माहिती आहे की खारे पाणी आहे, जे पिता येत नाही. याचाच अर्थ असा होतो की जगातील हे 3% पाणी कधीतरी संपणार आहे. पण ते आजपासून वाचवायला सुरुवात केली तर पुढच्या पिढीसाठी दिवस सुखकर जातील, हाच यामागचा उद्देश आहे. तुम्हीही या जागतिक जलदिनानिमित्त पाण्याचा वापर काळजीपूर्वक करा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. अशाच नवनवीन अपडेटसाठी माय महानगर.